हॅलो, तर कसे आहे सगळे, बरे आहे ना? तर आज तुम्हाला मी नवीन ड्रेस घालेला दिसत असेल, कारण आज मला असंच वाटलं का करायचं आहे आपल्याला व्हिडिओ शूट, तर मग आज नवीनच ड्रेस घालू आपण, कारण मी आज बाकीचं काही दाखवणार नाही तुम्हाला, कारण ऑलमोस्ट माझे सगळे कामं झालेलेच आहे आणि मी काही शूट केले नाही. ते माझा वेगळा प्लॅन होता, कारण आज मला असा समोर बसूनच एक व्हिडिओ बनवायचा होता सेपरेट, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, जसं की माझं माहेर कुठलं, माझे मिस्टर कुठं जॉबला आहे किंवा काय करता आणि आम्ही सध्या कुठे आहे, आधी कुठं होतो, समूचा फेस कधी रिव्हील करणार आहे, असे भरपूर सारे प्रश्न आहे. तर मग त्याच सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला म्हटलं आजच देऊ आपण, कारण तसं बी सारखे कॉमेंट येत राहता आणि काही काही असे बी कॉमेंट करता का काय भाव खाते, का बरं सांगत नाही, एवढं सांगायला वेळ लागतो का? मग खरं सांगायचं म्हणलं ना, प्रत्येकाच्या कमेंटला म्हणजे रिप्लाय देणं नाही शक्य होतं, एवढं सारे कमेंट राहते, यूट्यूबला बी राहते, इन्स्टाला राहते, एफ बीला राहते, कोणाकोणाच्या कमेंटला रिप्लाय देणार, आपल्याला कामं बी तर राहता ना, प्रत्येकाच्या कमेंटला पर्सनली आपण रिप्लाय नाही देऊ शकत. पण असा एक व्लॉग मोठा शूट करून आपण नक्कीच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. तर चला म्हटलं आपण आज बनवूनच घेऊ, बनवूनच टाकू व्लॉग, कारण खूप दिवसाचं चाललं होतं माझं की असा एक व्लॉग मी करील शूट, पण वेळच भेटत नव्हता. आता फायनली समू झोपी गेला, आंघोळ पांघोळ झाली त्याची आणि तो झोपला. आज रडत रडतच झोपला. त्याने काय झालं माहिती आहे का, ॲक्च्युली बाथरूममध्ये गेल्यानंतर आहे ना, त्याच्या आंघोळीच्या वेळेस त्यांनी माझा ब्रश पाहिला आणि तो घेतला आणि त्याच्यानंतर तो सोडायलाच तयार नव्हता. मी त्याच्याकडून एवढा ओढायचा प्रयत्न करत होते पण तो सोडतच नव्हता. आणि त्याचं कसं आहे, एकदा जर आपण ती वस्तू हिसकावून घेतली ना त्याला आवडत नाही, मग तो परत ती वस्तू घेतच नाही, इतका रडतो, काहीच्या माही रडतो डायरेक्ट. तेच काय झालं आज, एवढा रडत होता तो, एवढा भुकला, काय सांगतो मला, भुकत भुकतच ते झोपी गेलं. ब्रश मी दिला होता नंतर त्याच्या हातामध्ये, पण तरी त्याचं असं का तू आधी कशाला ओढलं माझ्या हातातून, काही हार्ट झाला. दहाच महिन्याचं घाबरून, दहाच महिन्याचं आहे बरं, त्याचा काही हार्ट झाला. असो आता त्याचं आहे असं, त्याला काय करणार, आता कोणावर पडेल काय माहिती नेमकी. मी होते जरा तशी, पण एवढी असेल म्हणून मला नाही वाटत, पण मग काय माहिती कोणावर पडलाय तो आता. आता चला मग सुरुवात करते. सगळ्यात पहिला प्रश्न मी सगळं नोट डाऊन करेल ॲक्च्युली, कारण ध्यानात नाही राहत, काही काही प्रश्न राहून जातात, तरी जेवढे मला महत्त्वाचे वाटले तेवढ्याचंच मी नोट डाऊन केलं आहे, जास्त बी नाही घेतले मी, कारण व्हिडिओ मग खूप लेंदी होईल, खूप मोठा होईल मग, त्याच्यामुळे मी थोडंसंच क्वेश्चन घेतले फक्त. सगळ्यात पहिलं तर माझं माहेर कुठलं, तर माझं माहेर आहे चांदवड तालुका, नाशिक जिल्हा, चांदवड तालुका, जोपूळ गाव. मी जोपूळची आहे. मी आतापर्यंत गावाचं नाव सांगितलं नव्हतं, कारण नको उगाच काही इश्यू यायला, नाही का. आता याच्यावरून मी मला खूप जण सांगतात गावाचं नाव सांगायला काय प्रॉब्लेम आहे, तर आहे प्रॉब्लेम माझ्यासोबत लय मोठा किस्सा घडला आहे. आता मागच्या वर्षी माझे व्हिडिओ बंद होते, त्याला बी काहीतरी एक लय मोठं कारण आहे, ते काही मी कधी सांगू नाही शकत कदाचित. पण मग त्यामुळंच मग मला गावाचं नाव नव्हतं सांगायचं. बट ठीक आहे, आता खूप जणं फोर्स करत होते की सांग सांग गावाचं नाव सा सॉरी हा, मध्येच व्हिडिओ बंद झाला होता. ॲक्च्युली मी उशीवरती मोबाईल ठेवली, मी ट्रायपॉड काढायला नाही, कारण समू कधी बी उठून जाईल आणि ते ट्रायपॉड वगैरे पाहिलं की लई भुकत होतो. मग मी उशांवरती मोबाईल ठेवला आहे. आता सगळ्यात पहिला क्वेश्चन काय सांगत होते, गावाच्या नावाचा प्रॉब्लेम येतो म्हणून मी सांगत नव्हते. असो, आता ज्या लोकांना कळलंच असेल भरपूर लोकांना. आणि जोपूळ कुठं आहे, जर केदराई माता जर माहिती असेल, भरपूर साऱ्या लोकांना केदराई माता माहिती. केदराई माता खडकोझरची, खडकोझरच्याच शेजारचं गाव जोपूळ आहे. आणि खडकोझर म्हणजे ती केदराई माताचा जो परिसर आहे ना, तिथं आमच्या वडिलांची शेती वगैरे पण आहे. लहानपणापासून आम्ही येतो जातो. तर असं असं हे एक क्वेश्चन होता. सेकंड क्वेश्चन की माझ्या लग्नाला किती वर्ष झाले, तर माझ्या लग्नाला आता चार वर्ष होऊन गेले आणि आता पाचवं चालू आहे, पाचवं संपलेलं नाही आहे. एप्रिलमध्ये माझं लग्न म्हणजे पाच वर्ष होतील माझ्या लग्नाला. आणि समूह आता तो एक क्वेश्चन मी ॲड केला नाही, पण आता लग्नावरून आठवलं का खूप जणींनी हा पण क्वेश्चन केला आहे का समूह किती वर्षांनी राहिला म्हणून. तर समूह तीन लग्नाला तीन वर्ष झाल्यानंतर समूहची प्रेग्नेन्सी मला कन्सिव्ह झाली होती. तर ती बी भरपूर जणं म्हणते नॅचरल आहे की काही केलं आहे, तर नॅचरल प्रेग्नेन्सी ती. थर्ड क्वेश्चन ना, हां, माझे मिस्टर काय काम करतात? तर जॉबला आहे माझे मिस्टर, जॉबला आहे, मेकॅनिकल इंजिनियर आहे. आणि आहे आमचं चांगलं आहे पोटापाण्यापुरतं, सगळं तर नाही सांगू शकत, पोटापाण्यापुरतं आमचं चांगलं चालू आहे. आणि नाशिकला आहे आम्ही. आणि दुस अजून काय चौथा म्हणजे तुम्ही राहायला कुठं आहे? राहायला मी नाशिकमध्येच आहे. तर खूप साऱ्या लोकांना मी पाथर्डी फाटा सांगते, पण मी पाथर्डी फाट्याला नाही, एक्झॅक्ट पाथर्डी फाट्याच्या जवळ आहे, पण पाथर्डी फाट्याला नाही आहे. मी ज्या एरियात राहते किंवा ज्या लोकेशनला, ते लोकेशनचं नाव टोटली डिफरंट आहे. फक्त पाथर्डी फाट्यापासून आहे नियर बाय म्हणून मी ते सांगते. ते बी का सांगत नाही, कारण त्याचा बी प्रॉब्लेम येत असतो कधी कधी. काही काही लोक डायरेक्ट घरापर्यंत येते. आता आपण तेवढे पोहोचलेले नाही का आपल्यासाठी कोणी घरापर्यंत येईल, पण नको रिस्क घ्यायला, कारण सोशल मीडियामुळं जी नाही ती गोष्ट फैलवली जाते. आज उद्या कोणासोबत एक शब्द जरी झाला तर ते लगेच आपला ॲड्रेस ढूंढून घरापर्यंत येतं. आणि लोक कसे लय बधीर राहत्या, आपण नाही रिस्क घेऊ शकत. त्याच्यामुळं उगाच म्हटलं नको उगाच सांगायला. तर कोणाला काही काम असलं तर मला पर्सनल डी एम करत जा, मी डी एममध्ये सांगते की मी एक्झॅक्ट कुठं राहते, पण असं पब्लिकली मी नाही नाही सांगू शकत पुरं प्रॉपर एरिया वगैरे. पण पाथर्डी फाट्याचं नियर बायचं एवढं नक्की सांगते. आता तू सगळ्यात डिमांडिंग क्वेश्चन काय होता, तू सासरी जात नाहीस का? तू सासरी जात नाहीस का? तर हो, मी सासरी जाते. जर तुम्ही माझे पहिल्यापासून फॉलोअर्स असतील, जेव्हा मी व्लॉग सुरू केले होते समू पोटात असताना, एट मंथची प्रेग्नेंट होते मी, तेव्हापासून मी व्लॉग सुरू केले होते. एट मंथची नाही, सॉरी, सिक्स मंथ माझ्या मते माझ्या कंप्लीट होत आला होता, तेव्हापासून मी व्लॉग सुरू केले होते. आणि सुरुवातीच्या व्लॉगमध्ये तर माझेच होते, कारण मी जळगावला राहायचे आधी, तर मग सुरुवातीचे माझेच होते एक दोन महिन्याचे. पण त्याच्यानंतर मी डिलिव्हरीसाठी मी सासरी गेले होते, <clears throat> तर तिथं मी व्लॉग शूट केले होते. तर व्लॉगमध्ये ऑलमोस्ट मी माझे सासू सासरे जेवढे मला दाखवत आले, जावा बिवा घेतल्या होत्या, त्याचा इश्यू बी झाला, घेतले होते. तर त्याच्यामध्ये बघितलेच असेल तर मी सासरी जाते. फक्त प्रॉब्लेम असा आहे की माझ्या फॅमिलीला नाही आवडत हे शूट वगैरे काही करणं, शूटिंग वगैरे. त्या लोकांना त्या गोष्टी उमजतीच नाही की हे चांगलं आहे वाईट आहे, त्यांना ते वाईटच वाटतं ना. आपण किती समजावण्याचा प्रयत्न केला ना, गावाकडच्या लोकांना त्या गोष्टी कळती नाही. त्यापेक्षा जास्त सांगायचं ना आधी लागायचं नाही आणि शूट करायचा काही विषयच येत नाही. नाही आवडत त्यांना, नाही आवडत तर नाही आवडत, संपला विषय. ना आपलं बी दोन चार दिवसांनी नाही शूट केलं तर लई आभाळ कोसळणार नाही, त्याच्यामुळे मी बी काही शूट करत नाही आणि कोणाला मी दाखवू बी नाही शकत, कारण पर्सनल राहते ॲडजस्ट त्याच्यात. माझ्या नवऱ्याला स्वतःचं तोंड दाखवायला आवडत नाही, तेव्हा ते तर कोण त्याच्या घरचे त्यांना आवडल ना आवडल काय सांगता येईल, हा ना, नाहीच आवडत मला माहिती म्हणूनच नाही दाखवत. तर सासरी जाते मी, जावं लागतं, कधी काही कार्यक्रम राहतात तेव्हा जावं लागतं. आम्ही असं बी मधून मधून जातच राहतो, कारण आठवण येत राहते घरी. आमचे तीन चार पोरं आहे, त्यांची आठवण येत राहते, ते बी इकडं येत राहते, तेव्हा बी मी त्यांचा फेस नाही दाखवत किंवा माझे व्हिडिओज बंद राहतात मुळात, म्हणजे ते दाखवायचा काही प्रश्नच येत नाही. अजून तू स्केच कुठं शिकली, ही ही बी कमेंट मला खूप येत असती का मी स्केच कुठं शिकले. तर स्केचचं असं आहे, स्केच मी पहिल्यापासूनच बनवायचे. म्हणजे जी मी जेव्हा शाळेत होते आठवी नववीलाच मी एक करिश्मा कपूरचं आणि आमिर खानचं स्केच बनवलं होतं. तो कोणता पिक्चर होता त्यांचा, राजा हिंदुस्तानी, परदेसी परदेसी जाना नाही, लई काय होतं, लई ट्रेंडिंगला होता त्यावेळेस तो पिक्चर नाही का. राजा हिंदुस्तानीच नाव आहे ना, आता मला नीट आठवत नाही, पण असंच काहीतरी नाव होतं. आणि त्यावेळेस आहे ना ते पत्रेचे डबे राहायचे बघा, पत्रेचे, त्याच्यात काय भरून यायचं ते मला माहीत नाही, पण असे पत्रेचे डबे राहायचे. आता आपली तेलाची कॅन राहते बघा पत्रेची, ती पंधरा लिटरची राहते का वीस लिटरची राहते मला माहीत नाही, अशी एवढी कॅन राहते ती ती पत्रेची, त्याच्यावर ते पोस्टर छापलेले असायचे हिरो हिरोईनचे. तर ते पोस्टर बघून बघूनच मी तेव्हा ते स्केच बनवलं होतं. <clears throat> तर भरपूर लोकांचा गैरसमज असा बी का तू शिकली नंतर पण तू आम्हाला सांगत नाही, तर तसं काहीच नाही, मी खरंच शिकेल नाही, शिकले असते तर मी नक्कीच सांगितलं असतं. मी स्वतःहूनच शिकले. आणि शिक्षक जे होते ना माझे, देव हिरे, आमचे कला शिक्षक देव हिरे नाव आहे त्यांचं, आणि ते सर खरंच आता राहायला चांदवडला असतील माझ्या मते, मला एवढं क्लिअर नाही, पण चांदवडला राहायला आहे वाटतं. आणि खूप इन्स्टावरती म्हणजे त्यांचे व्हिडिओ भरपूर व्हायरल गेले माझ्या मते, आता हंड्रेड केच्यावरती फॉलोअर्स झालेले असतील त्यांचे. कायम चित्रकार आहे ते, खूप भारी, त्यांना जे नाही ते येतं. आणि त्यांचंच बघून बघून मी थोडं थोडं शिकायचे, मला इंटरेस्ट होता तर. पण दहावीनंतर पूर्णपणे ते बंद झालं होतं माझं सगळं काही, नंतर डायरेक्ट लग्नानंतर सुरू केलं मी.
आणि आणखी एक, <clears throat> स्केचेसचे क्लास घेते का? स्केचचे मी क्लास अजून घेत नाही आहे, पण मला घ्यायचे आहे. पण जोपर्यंत समू आहे ना तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. म्हणजे समू तर आहेच, सॉरी समू आहे तसं नाही म्हणायचं मला. जोपर्यंत समू म्हणजे जोपर्यंत समू घरी आहे असं म्हणायचं होतं मला. जोपर्यंत समू घरी आहे तोपर्यंत मी काही नाही करू शकत. म्हणजे तीन चार वर्षाचं होईपर्यंत नाही का, जोपर्यंत तो कुठं अडकत नाही शाळेमध्ये वगैरे तोपर्यंत मी नाही काही करू शकत. नंतर मी नक्कीच प्रयत्न करेल, कारण सांभाळायला कोणी नाही, सांभाळायला कोणी असतं तर मी सगळं मॅनेज केलं असतं. पण मी एकटीच आहे, माझ्याच्याने एवढं सगळं मॅनेज नाही होणार. पण क्लास घेणार आहे मी एवढं नक्की. नंतर तुझं शिक्षण कुठं झालं? तर माझं शिक्षण अगोदर भाटगावला झालं आहे, जोपूजवळच भाटगाव आहे. भाटगावला मी दहावीपर्यंत होते. त्याच्यानंतर अकरावी ते ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत मी चांदवडला होते नेमिनाथ कॉलेजला. भरपूर लोकांना S N J B college माहीत असेल नेमिनाथचं. तुम्ही जर मेन रोडनं गेले, हे नाशिक धुळेचं जो हायवे आहे तो त्या हायवेला चांदवडचं ते कॉलेज लागतं एस एन जे बीचं. मोठंसं गेट आहे, खूप भारी झालं आहे आता. तेव्हाच खूप भारी होतं ते ना, आता तो खूप काम वाढलं त्याचं आणि भारी भारी केलं त्यांनी. <clears throat> नंतरचा आणि आता लास्ट, म्हणजे खूप सारे, पण आता व्हिडिओ खूप मोठा होतोय. आणि एक लास्ट, समू तू समूचा चेहरा का नाही दाखवत? ओके, तर आता मी समूचा फेस रिव्हील केला आहे यूट्यूबला. आता ह्या व्हिडिओमध्ये तर समू झोपलाय, मग काही दिसायचा संबंधच नाही, मी बाकीच काही दाखवणार बी नव्हते. पण बाकीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळून जाईल की मी समूचा फेस रिव्हील केला आहे. कारण यूट्यूबला जास्त व्ह्यूज नाही आहे तर मी रिव्हील करून टाकला समूचा फेस. पण इन्स्टावरती किंवा एफ बीवरती मी बाकी कुठं त्याचा फेस रिव्हील केला नाही आहे, कारण तिथं भेटतं चांगले व्ह्यूज. आणि <clears throat> तर का नाही दाखवत, तर त्याचं कारण असं आहे ना का आमचं आहे त्या गोष्टींवरती विश्वास का नजर वगैरे लागते. आता भरपूर सारे लोक कमेंट करतील का असं काही नसतं, अशा आपण शिकलेलं सवरलं आहे तरी तू या गोष्टी विश्वास ठेवते. तर हा बाई आम्ही ठेवतो विश्वास, कारण कसं आहे आम्ही त्या याच्यात वाढलेलो आहे लहानपणापासून, त्याच्यामुळं आमचा त्या गोष्टीवरती लगेच विश्वास बसतो. ते काय म्हणते ना, जसं देव आहे तसं भूत बी आहे, त्या टाईपचा विषय. नजर लागती म्हणजे लागतेच, आणि त्याचा अनुभव घेतलेला आहे मी घेतलेला आहे मी. आणि मला नाही का उगाच नजर लावून घ्यायची, पोराला चांगलं चुंगलं खेळतं आणि उगाच लागली कोणाची वाईट नजर तर डोकं ठडवायची परत. मग त्या गोष्टी मला करायचंच नाही. मग त्यापेक्षा जोपर्यंत त्याला हाईड करता येईल तोपर्यंत करायचं. म्हणजे आता ऑलमोस्ट तो वन इयरचा होईलच, आता वन अँड हाफ मंथमध्ये तो वन इयरचा होईल. त्याच्यानंतर मी मे बी त्याचा फेस रिव्हील करल करल का नाही एवढं मी नाही सांगू शकत हा, पण प्रयत्न करेल कधी मधी घेत जाईल त्याला. फेस रिव्हील जर केला ना मी त्याला कधी मधीच घेत जाईल, कंटिन्यू घेत जाणार नाही. कारण त्याला बी काही काही लोक कमेंट करत्या का पोरांवरतीच बोलती तू, त्याच्यावरच बोलती तू, दुसरं काही नाही बोलायला. मग या सगळ्या कमेंट ऐकायपेक्षा त्याला न दाखवलेलंच बरं. तसं पण त्याचा मला जास्त संबंध ठेवायचाच नाही सोशल मीडियाशी, नाहीच मी त्याला जास्त दाखवणार. सो हे हेच एक कारण आहे का मी मानते नजर लागते, नजर is real म्हणताना, <clears throat> ती लागते. माझा रिसेंटचाच किस्सा आहे. माझी खूप मोठी ऑर्डर होती दुसऱ्या देशातली, पण ती काही कारणास्तव मला म्हणजे कॅन्सल करावं लागली. घेतली मी, पण हाफच घेतली. हाफ मला कॅन्सल करावं लागली. खूप दिवस माझ्याजवळ पडली ती, ऑलमोस्ट फोर मंथ्स, आणि त्याच्यानंतर मी ती कॅन्सल केली. त्याला नजरच लागलेली आहे याचं मी तुम्हाला उदाहरणसुद्धा देईल, पण आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल, ते मी नंतर कधीतरी सांगाल. सो आता मला जेवढं जमलं मी तेवढं तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. आणि अजून पण तुम्हाला काय काय विचारायचं असेल मला कमेंट करत जा किंवा पर्सनल डी एम केले तरी चालेल. मी डो नोट डाऊन करून ठेवेल आणि महिन्यातून एकदा तरी मी क्वेश्चन अँड आन्सरचा व्लॉग नक्की बनवाल. त्याच्यामध्ये मी सांगत जाईल, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देत जाईल. बट आजच्यासाठी एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.